अडीच वाजलेले आहेत आणि एका ताईने मला अशी कमेंट केली की तुमचं देवघर दाखवा, देवघर पूर्ण देवघर दाखवा. तर मग मी ते आज व्हिडिओ काढत आहे. तर पहिल्या पायरीवरती स्वामी महाराज आहेत, दत्त महाराज आहेत आणि आपली लक्ष्मी माता आहे. नंतर इथे तुळजाभवानीचा टाक आहे, खंडोबाचा टाक आहे आणि भैरवनाथ त्यांचा टाक आहे. त्याच्यानंतर इथे छोटेसे बालकृष्ण आहेत, गणपती बाप्पा आहे, अन्नपूर्णा माता आहे आणि महादेवांची पिंड आहे. नंतर इथे घंटी आहे. हे रुद्र मन रुद्र जे आपण रुद्र या क रुद्राचा अभिषेक करतो त्याच्यासाठी जे लागतं ते म्हण काय म्हणतात यंत्र आहे. त्याच्यानंतर हे श्रीयंत्र आहे. नंतर ही आपली कामधेनू माता आहे. नंतर ह्या कपड्यामध्ये, पिवळ्या कपड्यामध्ये सात कवड्या हळदीमध्ये भरून ठेवलेल्या आहेत. त्या त्या आपण पौर्णिमेला, दर पौर्णिमेला आपण चेंज करतो आणि दुसऱ्या भरून ठेवतो, तर त्या आहेत. इथे हा ही जागा रिकामी असते, पण आता मी झाला महिना दोन महिने झाला असतील. इथे नारळ आहे, म्हणजे ते बागेश्वर धामवाले बाबांना अर्जी लावली होती, तर तो अर्जीचा हा नारळ आहे. नंतर इथे हा एक तांब्या आहे देवाचा, त्याच्यामध्ये हे पाणी आहे आणि त्याच्यात हे असे रुद्र आहेत. म्हणजे माझे दीर आहे ना, उज्जैनला आणखीन दोन तीन ठिकाणी महादेवांच्या दर्शनाला गेले होते, तर तीन ठिकाणीहून तिन्ही तीन रुद्र आणले होते. तर ते रुद्र आम्ही असे पाण्यात, त्यांनी सांगितलं पाण्यात ठेवा आणि दररोज सकाळी ते पाणी महादेवांना घाला. तर मग आम्ही दोन तीन महिने झालं हे पाणी असं दररोज र अभिषेक आपलं रुद्र ठेवतो पाण्यामध्ये, सकाळी ते महादेवांना नेऊन घालायचं, नंतर दुसरं पाणी ठेवायचं भरून आणि त्याच्यात परत पा रुद्र ठेवायचं. नंतर हा छोटासा पाण्याचा लोटा आहे, गडू आहे, तर त्यात पाणी आहे, ते दररोज चेंज करतो. दररोज सकाळी तांब्या घासायचा, पूजा पूजा झाल्यानंतर घासून स्वच्छ धुवून पाणी भरून ठेवायचं. दिवसातून दोन तीन वेळा जेव्हा आपल्याला आठवण मला येते तेव्हा मी चेंज करते, नाहीतर सकाळ संध्याकाळ दोन टाईम चेंज करते. तर असं करते. आणि ही आज माझी सकाळी मी पूर्ण देवपूजा केलेली, फुलं वगैरे लावलेली आहेत मस्त. सकाळी साडेनऊ वाजता माझी पूजा झाली होती. तर हे देवघर आम्ही दोन वर्षे झालं घेतलेले आहे, पण खूप मजबूत आहे. म्हणजे तीन चार लोकं लागतात उ उचलायला, एवढं जाड आणि मजबूत आहे. ह्या ड्रॉवरमध्ये देवाचं साहित्य आहे आणि हे कपाटसुद्धा बनवून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये दोन कप्पे आहेत मोठे आणि ह्याच्यात देवाचं सामान आहे. नंतर इकडे चौरंग आहे, इथे ग्रंथ वगैरे वाचायला लागतं म्हणून ते इथं ठेवलेलं आहे. इथे थोडं माझे ग्रंथ आहेत नेहमी वाचायचे ते, आणि माल वगैरे आहे. खिडकीत किटली ठेवलेली आहे. तर हे असं आहे.
तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री.